शिवसेना किंवा राष्ट्रवादी या सगळ्या प्रकरणामध्ये किंवा सत्ता संघर्षामध्ये निवडणूक आयोग हा एक संशयाच्या भोवऱ्यात किंवा काहीतरी त्यांच्यावरती दोष ठेवावा अशा पद्धतीनं त्यांचं वर्तन असं सगळं घडलेलं आहे. आणि काल परवाची म्हणजे पत्रकार परिषद राहुल गांधींची झाली, त्याच्यामध्ये त्यांनी बरंचसं म्हणजे काय पुराव्यानिशी प्रेझेंटेशन दिलं आहे. पण तरी देखील आजच्या परिस्थितीमध्ये निवडणूक आयोगाचं म्हणजे हे घडू नयेत या दृष्टिकोनातून आणि त्याचप्रमाणे राहुल गांधींनी जे काही आता प्रेझेंटेशन दिलं, जे काही आरोप केले त्या अनुषंगाने तुमचं काय म्हणणं आहे?
मी आहे ना चार महिन्यापूर्वी साधारणतः सांगलीला एक जाहीर भाषण झालं होतं आणि तेव्हा मी हे सांगितलेलं होतं तेव्हासुद्धा की आत्ता सध्याचं सरकार, महाराष्ट्र सरकार जे आहे ते तीन पक्षांचं जे सरकार आहे ते निवडणूक याद्यांचा घोटाळा करून प्रस्थापित झालेलं सरकार आहे, असं माझं स्पष्ट मत आहे. याचं कारण एक आहे की मी ज्या निवडणूक याचिका चालवतो आहे सध्या, इलेक्शन पिटिशन, की वेगवेगळ्या निवडणुकांना आव्हान दिलेलं आहे तिथल्या इथल्या हरलेल्या उमेदवारांनी, त्याच्यामध्ये अरुणजी हे स्पष्टपणे दिसते की निवडणूक याद्या या अत्यंत आक्षेपार्ह, चुकीच्या, मुद्दामून तशा प्रकारच्या केलेल्या, बोगस मतदारांचा समावेश असलेल्या अशा आहेत.
बरं, हो,
मग आता फ्री अँड फेअर इलेक्शनची जी संकल्पना आहे त्याच्यामध्ये एकही खरं तर एकही मतदार चुकीचा असणं, बेकायदेशीर असणं म्हणजे ती इलेक्शन प्रक्रिया पूर्ण कोसळू शकते असा खरं कायद्याचा उद्देश आहे.
बरं,
परंतु तशा पद्धतीने election commission पाहत नाही. आत्तापर्यंत माहितीच्या अधिकार कायद्याअंतर्गत C C T V footage मागितलं जायचं, दिलं जायचं. त्यांना जेव्हा लक्षात आलं की आता असं C C T V footage मागितलं तर आपल्या विरोधात जाणार, तर मग एकीकडे election commission नोटिफिकेशन काढते, लगेच केंद्र सरकार कायदा तयार करतात की C C T V footage हे माहितीच्या अधिकार कायद्यात मागितलं जाणार नाही. आता बेसिकली हा कायदा आणि हे नोटिफिकेशन दोन्ही घटनाबाह्य आहे.
बरं
की पुट्टूस्वामी म्हणून एक केस, त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आणि मोठ्या न्याय न्यायपीठाने तो निर्णय दिला, अनेक न्यायाधीश त्याच्यामध्ये होते. त्यांनी सांगितलं की माहितीचा अधिकार हा जीवन जगण्याच्या मूलभूत अधिकाराचा अविभाज्य भाग आहे.
बरं
मग तुम्ही माहिती कोणती मागू शकत नाही, संरक्षणाबद्दलची मागू शकत नाही, तुम्ही जे काही बॉर्डरवर काय गोष्टी गतिविधी म्हणतो आपण त्या चालत तिथे मागू शकत नाही, शस्त्रास्त्र निर्मितीबद्दलच्या मागू शकत नाही, बॉर्डरवरच्या दळणवळण, हां एवढ्याच आहेत.
बरोबर, म्हणजे राष्ट्राच्या सुरक्षिततेच्या संबंधीची गोप्यता जी आहे ती मागू शकता.
बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही मागू शकता.
हां,
आणि इलेक्ट्रॉनिक म्हणजे डॉक्युमेंटची व्याख्या परत आता इलेक्ट्रॉनिक डॉक्युमेंट अशी सुद्धा कायद्यात आली आहे, त्याच्यामध्ये C C T V footage हे इलेक्ट्रॉनिक डॉक्युमेंट आहे. मग जर सरकारचा असा दावा असेल, इलेक्शन कमिशनचा असा दावा असेल की पाच वाजता नंतर खूप मोठ्या प्रमाणात लोकांनी रांगा लावल्या असं समजू, लावल्या असतील, त्यांचा उत्साह वाढला असतील, एकदम मतदार जमले आणि मग काही जण आरोप करतात की छप्पन लाख ऐंशी लाख मतदार अचानक कसे वाढले.
मग त्याचं निराकरण करणं ही जबाबदारी नाही आहे का इलेक्शन कमिशनची? मग माहितीच्या अधिकारात तुम्ही माहिती तुम्ही म्हणता C C T V footage मागू शकत नाही, हे अत्यंत चुकीचं आहे. अपारदर्शकता निर्माण करण्यामध्ये निवडणूक आयोग आणि केंद्र सरकार यांनी सहभागी असणं हे काही चांगलं लक्षण नाही. स्वायत्त असला पाहिजे निवडणूक आयोग. एक इलेक्शन कमिशनर आपण पाहिला, त्यांचं नाव होतं टी एन सेशन. त्यांचा जेव्हा तुमच्यासारख्या ज्येष्ठ पत्रकारांनी इंटरव्ह्यू घेतला तेव्हा त्यांनी त्यांनी सांगितलं, त्यांनी विचारलं सहज की तुम्हाला ब्रेकफास्टला काय खायला आवडते, तर टी एन सेशन म्हणाले मला ब्रेकफास्टला दररोज सकाळी एक दोन नेते खायला आवडते. हां, एवढं ते राजकीय नेत्यांना वठणीवर आणायचे. अक्षरशः त्या माणसाचं काय म्हणतो त्याला, हे राजकीय आयुष्य संपवून टाकलेलं आहे त्यांनी. मग इलेक्शन कमिशनच्या एका आयुक्तामध्ये एवढी ताकद होती, तेच कायदे, तेच election commission, आणि आता बघा बरं काय झालेलं आहे. एवढा गलित गात्र election commission ऑफ इंडिया असा असू शकतो? आपण रामायण मानतो की नाही? मग रामामध्ये रामायणामध्ये ती कथा आहे की नाही की एका धोब्यानी शंका घेतली सीतामाईच्या चारित्र्याबद्दल, तर तिला अग्निपरीक्षा द्यायला लावली आपण. मग आपण आता अग्निपरीक्षेला का तयार नाही आहे? जर लोक शंका घेत आहेत आणि सार्वत्रिक शंका व्यक्त करतायत, ते राहुल गांधी, तर त्यांना म्हणतात तुम्ही ॲफिडेविट दाखल करा. कशासाठी ॲफिडेविट दाखल करा? तुमच्या मतदार याद्या, तुमच्याच मतदार याद्या दाखवल्या, त्याच्यामधले बोगस नावं दाखवले, तिथे काही पत्रकार बँगलोरला जाऊन आले, तिथं ऐंशी लोक एका एवढ्याशा घरात राहतात का पाहिलं, ते कोणत्या तरी भाजपच्या कार्यकर्त्याचं घर आहे. मग आता हे जर डायरेक्ट ही पोलखोल झालेली आहे, तुमच्यासमोर शंका प्रमाणशीर पद्धतीने कागदोपत्री राहुल गांधींनी उपस्थित केलेल्या आहेत, तर उत्तर देणं तुम्ही आवश्यक आहे.
याच निवडणूक आयोगाने आता म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होऊ घातल्यात आणि त्यामध्ये पुन्हा एक काय म्हणता येईल आकुंचित करण्याचा प्रयत्न केला आहे मतदान प्रक्रिया, ती म्हणजे व्ही व्ही पॅट जी सिस्टीम असते, आपण मतदान केल्यानंतर आपल्याला ती चिठ्ठीवरती दिसतं आणि ती चिठ्ठी पडते खाली, तर ती व्ही व्ही पॅट पुढच्या याच्यामध्ये असणार असणार नाही, म्हणजे या पुढच्या निवडणुकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महापालिका, जिल्हा परिषद वगैरे असं असेल तर ते कितपत योग्य अयोग्य तुम्हाला वाटतं?
आता ही जी आपण म्हणू व्हेरिफिकेशन करण्याची व्यवस्था एक तयार झाली, तीसुद्धा सर्वोच्च न्यायालयामध्ये केसेस झाल्यावर तयार झाली की ई व्ही एममध्ये पारदर्शकता नाही, पारदर्शकता नाही असं सगळेजण म्हणत असताना तेव्हा मग ही एक यंत्रणा आणण्यात आली की त्याला एक परत मशीन जोडण्यात आलं, ज्याच्यामध्ये व्ही व्ही पॅट म्हणजे तुम तुम्हाला बघायला मिळेल त्या स्क्रीनच्या तिथे की पावती पडेल की तुम्ही ज्या पक्षाला, ज्या पक्षचिन्हाला, ज्या व्यक्तीला मत दिलेलं आहे त्याच व्यक्तीच्या नावाने ते वोट रजिस्टर झालेलं आहे आणि ती स्लिप तिथे पडेल, तुमचं समाधान होईल ते पाहिल्यावर आणि तुम्ही बाहेर याल की मी ज्या पक्षाला मत दिलं त्याच्यापर्यंत ते पोचलेलं आहे.
बरं बरं.
ही व्यवस्था म्हणजे व्ही व्ही पॅटची आहे की ते आपण म्हणतो पेपर व्हेरिफिकेशन म्हणून ते तिथे रजिस्टर होईल आणि तिथे राहील संग्रही.
आता ही पारदर्शकता आणणारी जी व्यवस्था आहे, एका यंत्राला दुसरं यंत्र जोडून परत पारदर्शकतेची हमी देण्याची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था लोकसभेत असेल, विधानसभेत असेल, पण स्थानिक स्वराज्य संस्थात नसेल. आता कसे म्हणजे याच्यामागे काय कारण काय? काहीतरी तर दृष्टिकोन असलं पाहिजे, रॅशनॅलिटी असली पाहिजे. ते काही तत्वच नसेल, त्याच्यामागे काही कारणच नसेल, कशासाठी असं करायचं, का करायचं असं? हे अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटते. व्ही व्ही पॅट हे निदान थोडीफार पारदर्शकता आणण्यासाठीची यंत्रणा म्हणून आपण मान्य केलं, स्वीकारलं, तर मग ते व्ही व्ही पॅट असलं पाहिजे. एकतर ई व्ही एम मशीन असेल तर व्ही व्ही पॅट असलं पाहिजे, आणि मग व्ही व्ही पॅटला तुम्हाला नकार द्यायचा असेल तर याचा अर्थ तुमचा पारदर्शकतेला नकार असेल तर मग ते दोन्ही यंत्र कॅन्सल करा आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घ्या. काहीतरी एक योग्य निर्णय घेतला पाहिजे. प्रत्येक वेळी सामान्य बुद्धिमत्तेला कोणाच्या पटणार नाही असा निर्णय election commission का घ्यायला लागलेला आहे, आणि मग कोणाच्या तरी अधिपत्याखाली ते वागतात असा आरोप जर होत असेल तर त्यांनी उत्तर देण्याची जबाबदारी घेतली पाहिजे.
election commission हे सत्ताधारी किंवा भाजपच्या काय म्हणता येईल त्याला, म्हणजे ज्याला जसं आपण जनावर खुंट्याला बांधतो तर तशा पद्धतीनं त्यांना
सर्वोच्च न्यायालयाने ना एक काँग्रेसचं सरकार होतं तेव्हा निर्णय दिला, तुम्हाला आठवत असेल, त्यांनी सांगितलं तेव्हा सी बी आयचा फार दरारा होता, central bureau of investigation, C B आयची धाड, सी बी आयची धाड म्हटलं की तुम्ही पण अनेक बातम्या कव्हर केल्या असतील.
बरोबर बातम्या केल्या.
तर त्यावेळेस सर्वोच्च न्यायालयात जेव्हा केस झाली तेव्हा सर्वोच्च न्यायालयाने काँग्रेसचं सरकार असताना सी बी आयवर टीका केली की तुम्ही काँग्रेसच्या पिंजऱ्यातलं पोपट झालात का असं म्हटलं. आज ती एकच यंत्रणा नाही तर परत इन इन म्हणजे काय म्हणतात इन्कम टॅक्स डिपार्टमेंट, त्यानंतर election commission ऑफ इंडिया, त्यानंतर काही न्यायव्यवस्थेतला भाग, अशा अनेक यंत्रणा ताब्यात घेण्याचं प्रकरण सुरू झालं. म्हणजे पोपटांची संख्या वाढली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ते लोकशाहीसाठी घातक असल्यामुळे आपल्याला काळजीग्रस्त वाटलं पाहिजे की election commission ऑफ इंडियानी असं वागणं बरोबर नाही आणि त्यांनी तटस्थ वागलं पाहिजे, कायदेशीर वागलं पाहिजे. व्ही व्ही पॅट हे महानगरपालिका निवडणुकांमध्ये सुद्धा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा व्ही व्ही पॅट असलंच पाहिजे. ते नसण्याचं काही कारणच नाही.